आता पहिली मुलगी झाल्यावर आपल्याला किती आनंद वाटतो. सगळ्या तर म्हणण्यात नुसतं तोंडापुरतच म्हणतात काय, पहिली बेटी आणि काय तुपाची वाटी, गावाची धनाची. बरं, पहिली महाराज मला म्हणायचंय, मुलगा झाल्यावर किती आनंदाने पेढे वाटतो आपण, तेवढाच आनंद मुलगी झाल्यावर झाल्यानंतर पेढेच वाटायला पाहिजेत की नाही. मुलगी झाल्यानंतर हे आनंदाने पेढेच वाटायचे, कारण का आनंद तेवढा. मुलगी काय करते माहिती आहे? अहो दोन्ही कुळाचा उद्धार करते बरं. आपल्याकडे वेळ कमी आहे तरी पण सांगतो, अहो गर्भामध्ये कधीच मुलीला मारू नका, कधीच. स्त्री भ्रूण हत्या, या स्त्री भ्रूण हत्येसाठी त्या ठिकाणी शासनाने अनेक ध्येय धोरणं त्या ठिकाणी राबवले. मुलगी गर्भामध्ये कधीच त्या ठिकाणी मारू नका. ती गर्भातून म्हणत असते, आई मला हे सुंदर जग बघू दे. काय म्हणत असते सांग ना, आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्माशी मला कोण घालणार, दुनियेचा रंग मला कोण दाखवणार, तुझ्या विना जन्माशी मला कोण घालणार. ती पोटातून बोलते आणि ह्या दोघांची धडपच असते नवरा बायकोची. काय नाही नाही, पहिली मुलगी आपल्याला, आता ही मुलगी जन्माला येऊ द्यायची नाही, चला दवाखान्यात. म्हणजे त्या मुलीला काय करायला, मारायला. तिला माहित होतं, हो गर्भामध्येच माहित होतं. ती पुन्हा काय म्हणते, नका नका, माझा काही त्रास होणार नाही तुम्हाला, मी जशी जन्माला येईन ना बाबा आई, मी जन्माला आल्यानंतर सगळं काम धंदा करून माझ्या शिक्षणासाठी, माझ्या लग्नासाठी सगळी तरतूद असणारी पूर्ण जबाबदारी जी असते संपूर्ण मीच कमवून ठेवीन.
9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई.
ऐका ऐका,
वंशाच्या दिव्या पायी नको पंती विझवू आई.
वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई, वंशा नको पंती विजवू आई.
उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार, मुलगी आहे म्हणून सारे नाक मोडणार.
मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार.
उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार, मुलगी आहे म्हणून सारे नाक मोडणार. तुझ्या चिमुकल्या माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई. वंशाच्या दिव्या पायी
नको पंती विजवू आई.
अविचाराने तू माझा करू नको घात ग, जन्मभर ठेवीन आई तुला मी सुखात ग.
हो जन्मभर ठेवीन आई तुला मी सुखात
ग. जन्मभर ठेवीन आई तुला मी सुखात. तूच माझं नशीब हो, तूच माझं नशीब अन तू माझी पुण्याई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई. नको मारू आई मजला जन्म घेऊ दे. नको मारू आई मजला जन्म घेऊ दे. तू जसे पाहिले जग तसे मला पाहू दे. नको मारू आई मजला जन्म घेऊ दे.
नको मारू आई मजला जन्म घेऊ दे. नको मारू आई
मजला
स्त्री जन्माचं स्वागत करा, स्त्री जन्माचं स्वागत करा. काय म्हणते होती मुलगी पोटामधून? आई बाबांना म्हणते, मारू नका हो, अहो मी तुम्हाला कुठलाच त्रास देणार नाही आणि सगळ्या गोष्टीची व्यवस्था मी माझी करू. लोकांच्या घरी मी भांडी कुंडी करीन, माझ्या शिक्षणाचा लोडही तुम्हाला येऊ देणार नाही, पण मला जन्माला येऊ द्या. शेवटी शेवटी ती काय म्हणते माहिती? एकदम शेवटी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आता डॉक्टरच्या समोर सांगतात दोघेही, काय आम्हाला पहिली एक मुलगी, ही मुलगी आम्हाला नको, हिला मारून टाका. ते शब्द तिच्या कानावर पडतात तेव्हा ती काय म्हणते, नाही ना तुम्हाला मुलगा, मुलासाठीच तुम्ही मारायलात ना मला, मी एखादा गुरुभाव करील. काय म्हणते? गुरुभाव करील आणि त्याला राखी बांधण्यासाठी तरी मला जन्माला येऊ द्या. ती म्हणते, राखी पौर्णिमेचा येईल ग सण, माझ्या ग दादाला राख्या बांधीन दोन दोन, कुंकवाचा टिळा त्याच्या कपाळी लावना, तुझ्या विना जन्माशी मला कोण घालना. मातांनो सांगू, ज्या घरात मुलगी ना त्यांनाच प्रेम हे काय कळतं बरं का. ज्यांच्या घरात मुलगी नाही त्यांनाही कळतं, पण प्रेमाची संज्ञा तेव्हाच स्पष्ट होते जेव्हा ती मुलगी तारुण्य अवस्थेत आल्यानंतर जेव्हा तिचं लग्न आपण करतो ना, जेव्हा ती निघून जाते ना, त्यावेळेस कळतं प्रेम काय असतं. हा आशा.